शक्तीपीठ विरोधात वेळप्रसंगी जेलभरो आंदोलन करू असा इशारा ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, शेतकरी नेते अण्णा केसरकर यांनी दिलाय. पाहुयात.
काम आपण शहरात विरोध दर्शवण्यासाठी आपण या ठिकाणी शहरामध्ये असणारे मंडळी आणि काही पक्षाची मंडळी आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. होळकर महामंडळाची तुम्ही प्राथमिक कसे सुरुवात त्यांनी फोन केला, माहिती या ठिकाणी आज उपस्थित आहे. हा एक शेतकरी म्हणून आहे आणि तोच स्वतः त्यांनी महामार्गासाठी रूपरेषा जाहीर केलेली आहे. त्या रूपरेषेमध्ये आमच्या गावातून सुद्धा केसरी पंचवाडा आंदोलनाचा पट्टा आहे, सह्याद्रीचा पट्टा आहे. त्या पट्ट्यातून मी गावात कामात आहे म्हणून त्यांचं म्हणणं आहे. आता या ठिकाणी जनजागृती व्हावी. या ठिकाणी कोल्हापूरमध्ये अन्य जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी आंदोलन आम्ही लढा आणि तुम्ही जे आज आज उपस्थित झाले, तुम्ही ग्रामीण जागा चव्हाण, मी तुमच्याबरोबर आमची शेतकरी संघटना घेतायची आहे. सवाल ठिकाणी आमची आर्मीचे मंडळी शेतकरी करतोय खोकरीच्या भूमी जाहीर कराया कारखाना एक टोपी मला दिसत आहे, तांदूळचे लोक दिसत आहे, हे सगळे तरुण मांडले आणि हे सगळे आई गावात शेतकरी सगळे आहे. आपण कोणाला करूया एवढं या ठिकाणी चालतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं.